हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणत्याही खास प्रसंगी महाराष्ट्रामध्ये काठपदर साडी नेसणे जास्त पसंत केले जाते, पण बदलत्या फॅशननुसार साड्यांची फॅशनही बदलताना दिसून येत आहे. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात. तर सध्याच्या ट्रेंडनुसार सध्या कोणत्या काठपदर साड्या नेसण्याची फॅशन आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या सॉफ्ट ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ हा सिल्वर जरी बॉर्डरचा असल्याने ही साडी आणखीनच सुंदर वाटते. ही संपूर्ण साडी सिल्वर जरी विविंगमध्ये असून या साड्या फ्लावर प्रिंटेड वर्कमध्ये येतात. मल्टी कलरमध्ये हे फ्लावर प्रिंट पोझिशन प्रिंट वर्कमध्ये असल्याने हे आणखीनच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसते. सध्या हेवी डिझायनर सिल्क साड्या नेसण्याऐवजी अशा लाईट वेट आणि मॉडर्न काठपदर साड्या नेसण्याची फॅशन सर्वाधिक आहे. या साड्यांमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. हे चारही कलर अतिशय सुंदर आहेत. या साड्यांसोबत आपल्याला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत तेराशे ते चौदाशेच्या दरम्यान आहे. सध्याच्या ट्रेंडिंग व मॉडर्न काठपदर साड्यांमध्ये अशा प्रकारच्या कॉटन जरी वर्कच्या ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा बॉर्डर आणि पदरही रिच जरी वर्कचा असल्याने या साड्या आणखीनच रॉयल आणि हाय क्लास वाटतात. या संपूर्ण साडीवर जरी बुटीच आपल्याला पाहायला मिळतात आणि मल्टी कलर थ्रेड विविंग बुट्टा ऑल ओव्हर साडीवर आपल्याला पाहायला मिळतो. या साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असल्याने या साड्या आणखीनच अट्रॅक्टिव्ह आणि एलिगंट वाटतात. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरचा ब्लाऊज पीसही देण्यात आला आहे. अशा ट्रेडिशनल टचच्या मॉडर्न साड्या नेसल्यावर खूपच हाय क्लास आणि क्लासी लुक मिळतो. या साड्या अकराशे ते बाराशेच्या दरम्यान आहेत. जर तुम्हालाही अशा मॉडर्न पॅटर्नच्या साड्या नेसायला आवडत असतील तर अशा पॅटर्नच्या साड्यांमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.